नमस्कार, शेतकरी राजा आणि हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी ऋषी आयर आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. सध्या पाहू शकता आपण ह्या सॅटेलाईटमधून की राज्यात आपल्याला ढगाळ परिस्थिती आणि मेघगर्जने सहित विजांच्या कडकडाट सहित जोरदार स्वरूपाचा पाऊस पडलेला दिसत आहे आणि पावसासाठी राज्यात पोषक असे हवामान देखील निर्माण झाले आहे. आणि याचाच प्रभाव बघायला गेलं तर आपल्याला धाराशिव, लातूर, सोलापूर, त्याचबरोबर नांदेडचा काही भाग ह्या भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टीसारखे मोठाले पाऊस झालेले दिसले आहे. अनेक ठिकाणी पूर परिस्थिती झाली, शेतकऱ्यांचे धान्य वगैरे नाव वाहून गेलं, शेतीतले मालाचे देखील खूप मोठे नुकसान झाले. म्हणजे राज्यात आपल्याला आता ओला दुष्काळाकडे वाटचाल राज्याची सुरू आहे. परंतु येत्या काळात राज्याची पावसाची परिस्थिती ही कशी राहणार आहे, त्यामुळे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण येत्या 10 दिवसाचा संपूर्ण अंदाज बघणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, नक्कीच शेतकऱ्यांसाठी ही माहिती उपयुक्त ठरेल. तर GFS मॉडेलच्या अंदाजानुसार आपण पाहू शकता आपल्याला आज मध्यरात्री राज्याच्या अनेक भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचे पाऊस झालेले दिसत आहे. बघायला गेलं तर मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्राचा काही भाग, कोकण किनारपट्टीचा जो उत्तरेकडील भाग आहे या भागांमध्ये आपल्याला पावसाचा जोर अधिक दिसत आहे. आता 23 तारखेला मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्राचा काही भाग ह्या भागांमध्ये आपल्याला तीव्र स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. अनेक ठिकाणी अतिवृष्टी देखील होण्याची शक्यता आहे, परंतु विदर्भातला आपल्याला पाऊस उघडताना दिसतोय. आता 24 तारखेला आपल्याला राज्यात पावसाचं प्रमाण हे कमी स्वरूपाचं दिसत आहे, परंतु मराठवाड्यात बघायला गेलं तर आपल्याला स्थानिक स्वरूपाचे कमी दाब कायम दिसत आहे. आता ह्या वातावरणात अजून देखील घट होण्याची शक्यता आपल्याला 25 तारखेला आपल्याला उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, विदर्भ सोडला तर आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रातला पाऊस हा कमी होताना दिसत आहे 25 तारखेला. परंतु बंगालच्या उपसागरात आपल्याला एक चक्रीवादळ स्थिती म्हणजे एक चक्रीवादळ निर्माण होणार आहे आणि त्याचा प्रभाव राज्य आपल्याला 26 तारखेपासून दिसायला सुरुवात होईल. आता 26 तारखेला आपण पाहू शकता विदर्भ, त्याचबरोबर दक्षिण मराठवाड्याचा भाग ह्या भागातून आपल्याला पावसात राज्यात म्हणजे राज्यात पावसाला सुरुवात होताना दिसेल आणि ह्योच पावसाचा प्रभाव आपल्याला 27 तारखेला अधिक वाढलेला दिसेल. आता 27 तारखेला आपण पाहू शकता जो पश्चिम महाराष्ट्राचा भाग आहे, मध्य महाराष्ट्र, त्याचबरोबर मराठवाडा, विदर्भ या अनेक भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाची अतिवृष्टी व काही ठिकाणी भयानक महापूर येण्याची शक्यता आहे. अनेक ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी आपली स्वतःची काळजी घ्यायची आहे, नदीकाठच्या गावांनी सतर्क राहायचं आहे. आता ह्याच वातावरणात आपण पाहू शकता 28 तारखेला अधिक वाढ होत आहे आणि 28 तारखेला आपण पाहू शकता पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, त्याचबरोबर मराठवाड्यात संपूर्ण भाग, विदर्भाचा देखील संपूर्ण भाग याच्यात येत आहे, उत्तर महाराष्ट्राचा देखील भाग या अनेक भागांमध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचे पाऊस झालेले दिसत आहे. आता 29 तारखेला ह्या वातावरणाचा प्रभाव आपल्याला विदर्भ आणि मराठवाड्यात कायम दिसत होते, परंतु मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातला पाऊस कमी होतोय, कारण की तो कमी दाब हा आपल्याला आता अरबी समुद्रात निघून जाताना दिसत आहे 29 तारखेला.
आता 29 तारखेचा विचार करायला गेलं तर मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राचा जो भाग आहे 30 तारखेला देखील हे वातावरण आपल्याला मध्य महाराष्ट्र, त्याचबरोबर मराठवाड्याचा भाग आणि त्याचबरोबर इकडं विदर्भाच्या अनेक भागांमध्ये हे वातावरण आपल्याला कायम दिसत आहे. आता ह्या वातावरणात अजून देखील घट होण्याची शक्यता आहे. आता आपण पाहू शकता 1 तारखेला मात्र राज्यातून पावसाचं प्रमाण हे आपल्याला कमी होताना दिसत आहे, परंतु आपल्याला पुन्हा एक चक्रीकार स्थिती ही बंगालच्या उपसागरात निर्माण झालेली दिसत आहे. आता तिचा कितपत प्रभाव हा राज्यात राहील हे आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये आपल्याला कळवूच. आता ह्या मॉडेलचा अंदाज आपण थोडा जिल्हे व गावावाईज घेऊ, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर आपण पाहू शकता 23 तारखेला आपल्याला धाराशिवचा भाग, त्याचबरोबर इकडे निजामाबाद, अहमदपूर, परळी, बीड, लातूर, पेठ, तुळजापूर, बार्शी, माजलगाव, त्याचबरोबर अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर ह्या अनेक भागांमध्ये आपल्याला दुपारनंतर जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. अनेक ठिकाणी अतिवृष्टी देखील होण्याची शक्यता ही 23 तारखेला आपल्याला नोंद होत आहे. आणि संध्याकाळच्या सत्रात आपल्याला उत्तर महाराष्ट्रात ह्या पावसाचं प्रमाण वाढताना दिसेल. नाशिक, नाशिकचा आजूबाजूचा परिसर, जळगाव, अकोला. आता 24 तारखेला आपण पाहू शकता 24 तारखेला आपल्याला राज्यात पावसाचं प्रमाण हे कमी स्वरूपाचं दाखवले, परंतु स्थानिक कमी दाबाचा प्रभाव राज्यात कायम असणार आहे. आता 25 तारखेला आपल्याला महाराष्ट्रात बाकीच्या ठिकाणून पाऊस कमी होते, परंतु 25 तारखेला आपण पाहू शकता दुपारनंतर विदर्भात पावसाला मात्र सुरुवात होत आहे. जोरदार स्वरूपाची सुरुवात आपल्याला विदर्भात 25 तारखेला पावसाची होताना दिसत आहे ह्या मॉडेलच्या अंदाजानुसार. आता विदर्भाचा जो भाग आहे चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, नागपूर, भंडारा, त्याचबरोबर 26 तारखेला जो चक्रकार स्थिती ही बंगालच्या उपसागरात तयार झाली आहे तीच भूभागावरती आलेली दिसेल आणि तिचा प्रभाव आपल्याला मराठवाडा, उत्तर मराठवाडा, त्याचबरोबर दक्षिण मराठवाडा व मराठवाड्याचा तसं पाहायला गेलं तर संपूर्ण भाग अमरावती, वाशिम, शेवगाव, त्याचबरोबर नांदेडचा आजूबाजूचा परिसर, सोलापूरचा परिसर ह्या भागांमध्ये आपल्याला 26 तारखेला मध्यरात्री अनेक ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. आता 27 तारखेला ह्या वातावरणात अधिक वाढ होईल आणि 27 तारखेला आपण पाहू शकता सोलापूर, त्याचबरोबर इकडं पंढरपूर, विजापूर, त्याचबरोबर तुळजापूर, त्याचबरोबर इंदापूर, बारामती, सातारा, वाई, कराड, पुण्याचा दक्षिणेकडील भाग, इकडं करमाळा, परांडा, त्याचबरोबर आपण पाहू शकता अहिल्यानगरपर्यंत आपल्याला अनेक ठिकाणी पूर परिस्थिती, अनेक ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसत आहे. अक्षरशः राज्यात आपल्याला पाऊस हा थैमान घालताना दिसणार आहे. दुपारनंतर ह्या वातावरणात अधिक वाढ होईल व ह्या वातावरणाचा प्रभाव नंतर आपण पाहू शकता लातूर, पेठ, बार्शी, करमाळा, जामखेड, बीड, सोलापूर, पंढरपूर. पंढरपूरला सध्या रेड अलर्ट असणार आहे. पंढरपूरचा जो आजूबाजूचा परिसर, इकडे गोरेगाव, त्याचबरोबर मुंबईचा संपूर्ण भाग. आता अहिल्यानगरच्या देखील अनेक भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाची अतिवृष्टी ही 27 तारखेला झालेली दिसेल. राळेगण, श्रीगोंदा, आळकुटी, घारगाव, त्या राहुरी, त्याचबरोबर इकडे बघायला गेलं उत्तर महाराष्ट्राचा संपूर्ण भाग येतोय, मनमाड, नाशिक, मालेगाव, त्या नंदुरबारपर्यंत आपल्याला साक्री, धुळे, त्याचबरोबर जळगावचा देखील त्यात समावेश असणार आहे. इकडे अमरावती, त्याचबरोबर वाशिम, नांदेडचा संपूर्ण भाग, विदर्भाचा देखील आपल्याला दक्षिणेकडील भाग व उत्तरेकडील भाग, त्याचबरोबर म्हणजे आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रात सर्वदूर आपल्याला 27 तारखेला जोरदार स्वरूपाचा पाऊस पडताना दिसणार आहे. आता 28 तारखेला मध्यरात्री अनेक भागांमध्ये आपल्याला महापूर आलेला दिसेल. अनेक अनेक ठिकाणी आपल्याला अतिवृष्टी झालेली दिसेल. आता मुख्यतः जोर ह्या पावसाचा आपल्याला 28 तारखेला मध्य महाराष्ट्र, त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्राचा काही भाग, मुंबईचा आजूबाजूचा संपूर्ण परिसर, त्याचबरोबर मराठवाड्याचा देखील भाग, जळगाव, अकोला, नांदेडचा आजूबाजूचा परिसर ह्या भागात देखील आपल्याला पावसाचं प्रमाण हे 28 तारखेला देखील कायम दिसते. परंतु 28 तारखेला दुपारनंतर आपल्याला ह्या कमी दाबाचा प्रभाव हा उत्तर महाराष्ट्र वगळता राज्यातून इतर भागांमध्ये कमी झालेला दिसत होते. परंतु मराठवाडा, अमरावती, शेवगाव, वाशिम, त्याचबरोबर जळगाव, इकडे चंद्रपूरपर्यंत आपण पाहू शकता, नागपूरचा देखील त्या संपूर्ण भाग ह्या भागांमध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम तर काही ठिकाणी अतिवृष्टी झालेली 28 तारखेला देखील दिसणार आहे. म्हणजे 26, 27, 28 हे ज्या तारखा असणार आहे ह्या राज्यासाठी खूप महत्त्वपूर्ण असणार आहे. या तारखांच्या दरम्यान राज्यात अनेक ठिकाणी आपल्याला अतिवृष्टी झालेली दिसेल. 29 तारखेला आपल्याला विदर्भात पाऊस दिसत आहे. याच्या व्यतिरिक्त मराठवाड्यात आपल्याला स्थानिक स्वरूपाचे कमी दाबांचा प्रभाव दिसत आहे ह्या मॉडेलच्या अंदाजानुसार. आता 30 तारखेला आपण पाहू शकता राज्यातून आपल्याला पावसाचे प्रमाण हे कमी होताना नाही तर वाढताना दिसत आहे. कारण की आपण पाहू शकता 30 तारखेला नांदेड, जळगाव, अकोला, नागपूर, त्याचबरोबर राज्यात सर्वदूर म्हणजे आपल्याला पावसाचा स्थानिक स्वरूपाचा कमी दाबाचा प्रभाव दिसत आहे. आता हे परतीचा पाऊस असणार आहे, या परतीच्या मान्सूनचा प्रभाव असणार आहे. अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, मुंबई, कोल्हापूरचा भाग म्हणजे राज्यात सर्वदूर आपल्याला 30 तारखेपर्यंत तरी पावसाचा प्रभाव कायम असलेला दिसणार आहे. आता 1 तारखेला देखील आपल्याला एक चक्राकार स्थिती पुन्हा विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार होते आणि तिचा पुन्हा प्रभाव हा राज्याच्या अनेक भागांमध्ये आपल्याला झालेला दिसत आहे. आता नेमकी हे भाग आहे कोणते, म्हणजे एका पाठोमाग एक कमी दाब हे बंगालच्या उपसागरात तयार होतात, ते तयार कुठं होतात? आता मी तुम्हाला सांगितलं होतं ज्या वेळेस कमी दाब हा विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार होतो तो तेव्हा आपल्याला महाराष्ट्र व दक्षिण भारतापुरता मर्यादित असतो, त्याचा मुख्यतः प्रभाव आपल्याला उत्तर भारतात झालेला दिसत नाही. आता ह्याच कमी दाबांमुळे आपल्याला मान्सूनचा प्रवास हा थोडा रेंगाळण्याची शक्यता आहे. साधारण आपल्याला 3 तारखेपर्यंत राज्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाचे तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचे पाऊस पडलेले दिसत आहे. 3 तारखेला देखील आपल्याला राज्यात पावसाचा प्रभाव हा कायम दिसत आहे. स्थानिक स्वरूपाच्या कमी दाबामुळे अनेक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस या मॉडेलने आपल्याला कायम दाखवलेला आहे, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची. आता 4 तारखेला आपण पाहू शकता आपल्याला मध्य महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी, उत्तर महाराष्ट्राचा काही भाग, मराठवाड्याचा देखील संपूर्ण भाग ह्या भागांमध्ये आपल्याला पाऊस झालेला दिसत आहे. 5 तारखेला देखील आपल्याला राज्यात पावसाची परिस्थिती ही कायम दिसत आहे. त्यामुळे 5 तारखेला मुख्यतः आपल्याला पावसाचा जोर पुन्हा मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग व विदर्भात फक्त थोडा कमी प्रमाणात दिसत आहे. परंतु उर्वरित महाराष्ट्रात आपल्याला नांदेड, त्याचबरोबर नांदेडचा आजूबाजूचा परिसर ह्या भागांमध्ये पुन्हा आपल्याला 6 तारखेला जो बंगालच्या उपसागरात कमी दाब झाला होता, तयार झाला होता, त्याचा प्रभाव म्हणजे अतिवृष्टी स्वरूपात मोठाले पाऊस हे 6 तारखेला देखील आपल्याला झालेले दिसणार आहे राज्यात. म्हणजे राज्यात आपल्याला पावसाचा जोर हा कायम असलेला दिसत आहे. धन्यवाद.